फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाला. आता दहावा हप्ता देखील लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लगेचच जमा होणार. मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या हिशोबाने मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच याबाबतची एक मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात होणार, अशा प्रकारचे महत्त्वाचे विधान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. विधानसभेचा निकाल लागून अनेक महिने उलटून गेले तरी देखील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता अजून देखील मिळालेला नाहीये, अशा प्रकारची टीका सध्या राज्य सरकारवर सर्वत्र केली जात आहे. तेव्हा ह्या टीकेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये देण्यासाठी राज्यस्तरावर काम सुरू आहे, अशा प्रकारचे महत्त्वाचे आणि बेधडक वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केले आहे. मी माझ्या शब्दाचा पक्का आहे, लाडक्या बहिणींना मी नाराज करणार नाही, राज्यभरातील जनतेची मी फसवणूक करणार नाही, अशा प्रकारचे वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. तसेच लगेचच आम्ही अशा प्रकारची घोषणा करणार आहोत की पुढील महिन्यापासून आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळायला सुरुवात होणार, तेव्हा काहीच दिवस प्रतीक्षा करा आणि लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये यायला देखील सुरुवात होणार, अशा प्रकारचे वक्तव्य पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केले आहे. तेव्हा मित्रांनो, तीन हजार रुपये आल्यानंतर आता लगेचच एकवीसशे रुपये देखील यायला सुरुवात होणार आहे. होय मित्रांनो, एप्रिल महिन्यापासून राज्यभरातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार ही तर बाब खात्रीशीर आहे. मात्र सोबतच लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचे पैसे इन ॲडव्हान्स मिळणार का, म्हणजेच ॲडव्हान्समध्येच त्यांच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे अधिक एकवीसशे रुपये येणार का, म्हणजेच एकूण बेचाळीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येणार का, अशा प्रकारची बातमी देखील नुकतीच मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता एप्रिल महिन्यातच बेचाळीसशे रुपये जमा होणार का, याबाबतची सत्यता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी वेळात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, तीन हजार रुपये तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आले. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आला. आठवा हप्ता आणि नववा हप्ता असे दोन हप्त्यांचे मिळून एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. फेब्रुवारी महिन्याभर लाडक्या बहिणींनी आठव्या हप्त्याची प्रतीक्षा केली, मात्र फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकले नाही. ह्यामागील कारण देखील महायुती सरकारने जनतेपुढे स्पष्ट केले होते. लाडकी बहीण योजनेकरिता जी छाननी प्रक्रिया सुरू केली होती ती प्रक्रिया अंतिम टप्प्यात येईपर्यंत आम्ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करू शकत नव्हतो, अशा प्रकारची स्पष्ट कबुली काहीच दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. एकनाथ शिंदे यांच्या ह्या वक्तव्यानंतर काही दिवसांतच महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी देखील या विधानाची पुष्टी केली होती.
लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता आम्ही एकत्रितरित्या देत आहोत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देताना आम्हाला थोडा उशीर झाला, मात्र ही प्रक्रिया देखील पूर्ण करणे अत्यावश्यक होते, जेणेकरून ह्या योजनेचा लाभ केवळ त्याच महिलांना मिळावा ज्यांना ह्या लाभाची अत्यंत गरज आहे. तेव्हा लाडकी बहीण योजनेची छाननी प्रक्रिया आम्ही सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. अशा अनेक महिलांची नावे उघड झाली ज्यांनी आतापर्यंत चुकीच्या मार्गाने खोटी माहिती पुरवून लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत लाभ घेतला. दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला अशा अनेक महिलांच्या नावे जमा झाले ज्या सुखवस्तू कुटुंबातील होत्या, सधन कुटुंबातील होत्या. पैशांची त्यांना इतकी गरज नव्हती, मात्र तरी देखील त्यांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेद्वारे दरमहा आर्थिक लाभ मिळवला. मात्र यापुढे अशा महिलांना योजनेतून ब्लॅकलिस्ट करण्यात येणार आहे, अशा प्रकारची स्पष्ट माहिती महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली होती. मित्रांनो, आदितीताई तटकरे यांनी हे देखील स्पष्ट केले होते की लाडकी बहीण योजनेचे निकष आता अधिक कठोर केले जाणार आहे. ह्या निकषांची तंतोतंत अंमलबजावणी करण्याचे आदेश राज्य सरकारद्वारे देण्यात आले आहे. सोबतच अंगणवाडी सेविकांची मदत देखील या प्रक्रियेमध्ये घेतली जाणार आहे. होय मित्रांनो, राज्यभरातील तमाम अंगणवाडी सेविका देखील आता ह्या कामासाठी घरोघरी फिरणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांची कसून चौकशी करण्याचे कार्य लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये सदर महिला बसते की नाही ह्याबाबतची चौकशी ह्या अंगणवाडी सेविका करणार आहेत. ह्याकरिता त्यांना मोफत संगणक तसेच वायफाय कनेक्शन देखील देण्यात आलेले आहे. मित्रांनो, सदर महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी आहे की नाही, सदर महिलेच्या नावावर किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर फोर व्हीलर वाहन तर नाही ना, सोबतच त्यांचे इन्कम म्हणजेच वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांच्या खाली आहे की नाही, सदर महिलेच्या नावावर बँक अकाउंट असून तिने ते आधार कार्ड सोबत लिंक केले आहे की नाही, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेचे वय हे एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान आहे की नाही याबाबतची सखोल चौकशी या अंगणवाडी सेविकांमार्फत केली जाणार आहे. आणि सोबतच सदर महिलेच्या नावावर किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर एकूण किती प्रॉपर्टी आहे ह्याबाबतची चौकशी देखील ह्या अंगणवाडी सेविकांमार्फत केली जाणार आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता नक्की कधी मिळणार ह्याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील एक महत्त्वाचे विधान केले आहे. ते म्हणाले की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललं आहे. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळावा ह्याकरिता राज्यस्तरावर काम सुरू आहे. जे आश्वासन आम्ही निवडणुकीपूर्वी दिले होते त्या आश्वासनाची तंतोतंत अंमलबजावणी होणार. कुठल्याच नागरिकाची, राज्यातील रहिवाशाची आम्ही फसवणूक करणार नाही याची शाश्वती मी तुम्हाला देतो, अशा प्रकारचे वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केले. ते हे देखील म्हणाले की एक लक्षात घ्या, अर्थसंकल्पाचा समतोल राखणंही महत्त्वाचं आहे. घोषणा दिली आहे तर ती पूर्ण करायचीच आहे. सध्या ट्रेंड्स खूप चांगले चालले आहेत. लाडकी बहीण योजना जर दीर्घकाळ चालवायची असेल तर आपल्याला त्यासाठी आर्थिक तरतूदही करणे महत्त्वाचे आहे.
आपल्याला समतोल राखत पुढे जायचं आहे, त्यामुळे आम्ही अर्थसंकल्पात जी आश्वासनं दिली आहेत ती आम्ही पूर्ण करणार आहोत. एप्रिल महिन्यापर्यंत लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा हप्ता मिळत आला, मात्र पुढे आम्ही एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहोत. पुढील महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार ह्या प्रकारची घोषणा लवकरच आमचं सरकार करणार आहे. आम्ही एकवीसशे रुपये कधी मिळणार ते घोषित करू. जेव्हा घोषित करू त्याच्या पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मिळायला सुरुवात होणार असे देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी हे देखील स्पष्ट केलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही कमी केलेले नाहीत, प्रत्येक पात्र महिलेला पैसे मिळणार आहेत. महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील याबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. आदितीताई तटकरे म्हणाल्या की कुठलीही योजना जेव्हा तयार होते तेव्हा एक गृहीतक धरलं जातं, तीन कोटी साडेतीन कोटी त्या योजनेला अंतिम रूप येतं तेव्हा जर ते गृहीतक दोन कोटी सत्तर लाख इतकं झालं तर तेवढे पैसे नक्कीच वाचतात. योजनेचे पैसे वाढवण्याची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबरचा महिना आहे, आवश्यक तेवढी तरतूद आपण यामध्ये ठेवली आहे. तेव्हा या तरतुदीनुसार लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याच्या आम्ही प्रयत्नात आहोत असे देखील आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. तेव्हा मित्रांनो, राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी ही एक गुड न्यूज पुढे आलेली आहे. पुढील महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार. सोबतच जर दोन महिन्यांचे पैसे इन ॲडव्हान्स त्यांना मिळाले तर एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजेच एकूणच बेचाळीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वन टाइम जमा होणार अशी देखील एक महत्त्वाची अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज पुढे आलेली आहे. मित्रांनो, सरकारने जी आकडेवारी जाहीर केली आहे त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे आणि त्यासाठी एकूण तेहतीस हजार दोन कोटी रुपये खर्च झाले आहेत. मित्रांनो, चालू वर्षाकरिता म्हणजेच सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता या योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये इतक्या पैशांचा निधी लागणार असे प्रस्तावित आहे आणि ह्या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला आहे. सोबतच अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्याकरिता विशेष योजना देखील हाती घेणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. अजित पवारांना देखील पत्रकारांनी अशा प्रकारचे प्रश्न केले की दादा, एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना देणार असे निवडणुकीपूर्वी तुम्ही आश्वासन दिले होते, तेव्हा त्या आश्वासनाची पूर्तता तुम्ही नक्की कधी करणार, लाडक्या बहिणींना आणखी किती महिने प्रतीक्षा करावी लागणार, अशा प्रकारचे प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आले. तेव्हा पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना अजित पवार म्हणाले की जरा थांबा, आम्ही कुठल्याही घटकाला वंचित ठेवलेलं नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याबाबतची तरतूद आम्ही केलेली आहे आणि राज्य सरकार त्या दृष्टीने प्रयत्न देखील करत आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना लवकरच दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार. मात्र त्याकरिता त्यांना अजून थोडी प्रतीक्षा करावी लागू शकते. जेव्हा आम्ही घोषणा करू त्याच्या पुढील महिन्यापासून लाडक्या बहिणींना नक्कीच एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आम्ही कोणाचीही फसवणूक करणार नाही, असे देखील अजित पवार यांनी यावेळी म्हटले. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर चर्चेत आलेली सर्वात मोठी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ह्या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आतापर्यंत दरमहा दीड हजार रुपये मिळत आले. जुलै महिन्यापासून आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकूण तेरा हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले. मात्र एकवीसशे रुपयांचा हप्ता एप्रिल महिन्यापासून मिळणार की मग मे महिन्यापासून याबाबत अजूनही राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम कायम आहे. तो संभ्रम दूर करण्याचे कार्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारमधील बड्या नेत्यांनी अशा प्रकारची घोषणा केली होती की जर आम्ही पुन्हा निवडून आलो तर हा निधी एकवीसशे रुपयांचा केला जाईल. म्हणजेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या राज्यभरातील लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये जे मिळत आहेत ते एकवीसशे रुपये केले जातील. मित्रांनो, नेमक्या ह्याच गोष्टीवरून, ह्याच आश्वासनावरून विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. उद्धव ठाकरे यांनी ह्या प्रकारची टीका केली आहे की महायुती सरकारच्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी मोठमोठ्या भूलथापा दिल्या आणि त्या भूलथापांना बळी पडून जनतेने त्यांना निवडून दिले. सोबतच उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने जो जाहीरनामा जाहीर केला होता तो जाहीरनामा दाखवत जनतेला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवण्यासह इतर अनेक मुद्द्यांबाबत प्रश्न उपस्थित केले. उद्धव ठाकरे या प्रसंगी म्हणाले की जर आज आचार्य अत्रे असते तर म्हणाले असते की गेल्या दहा हजार वर्षांमध्ये इतका बोगस अर्थसंकल्प झाला नसेल. निवडणूक काळामध्ये वारेमाप जाहिराती केल्या होत्या. थापा मारायचे थांबणार नाही असे घोषवाक्य हवे. मारल्या होत्या थापा भारी, महाराष्ट्र केला कर्जबाजारी असे देखील उद्धव ठाकरे यांनी टीका करत म्हटले. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या ह्या टीकेवर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.